विश्ववंदनीय स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, मराठा इतिहासातील तेजस्वी पराक्रमी पर्व, शिवपुत्र स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्यामुळे सर्वप्रथम आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज समजले, असे शिवाजी महाराजांची इतिहास सर्वप्रथम जाणून सर्वप्रथम 10 दिवसाची शिववंदना देणारे क्रांतीसूर्य महात्मा. आता नुकताच काही दिवसापूर्वी देशाचे गृह राज्यमंत्री अमित शहाजी त्यांनी एक आपल्या बाबासाहेबांसंदर्भात एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं. सर्वप्रथम आम्ही समस्त संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या जाहीर वक्तव्याचा जाहीर निषेध या ठिकाणी नोंदवत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते हे जर सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज, इतर महापुरुष, निश्चितपणे आम्ही त्यांना देव मानत नाही, आम्हाला देवाची संज्ञा त्यांनी दिली नाही, पण नक्कीच आमचे महापुरुष आमच्यासाठी देवापेक्षा कमी नव्हते या ठिकाणी मी आवर्जून सांगेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अगदीच म्हणायचं झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वर्गाच्या उंबऱ्याच्या बाहेर शिकणारे एक विद्यार्थी होते. त्यावेळी इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रज अधिकारी इन्स्पेक्शनसाठी वर्गामध्ये आल्यानंतर वर्गातील मुलांना काही प्रश्न विचारले जायचे. त्या प्रश्नांची उत्तरं देताना उंबऱ्याच्या आतल्या वर्गामधील विद्यार्थ्यांकडून त्या प्रश्नाची उत्तरं मिळली जात नव्हती, परंतु प्रत्येक प्रश्नाला उंबराच्या बाहेरील एका विद्यार्थ्याचा हात वरती येत असत आणि त्या विद्यार्थ्याकडून त्या प्रश्नाचं अचूक असं तंतोतंत उत्तर हे दिलं जात होतं. हे सर्व ऐकून इंग्रज अधिकारी शिक्षकांना विचारत होते, शिक्षक मास्तर, तुमची इज्जत तर उंबराच्या बाहेरील विद्यार्थी राखत आहे. पुढे जाऊन तोच इंग्रज अधिकारी आपल्या बाबासाहेबांजवळ जाऊन त्यांना परत हाच विषय विचारत होते की बाळा, तुझं नाव काय? त्यावेळी बाबासाहेब अभिमानाने सांगत होते की मला भीमराव बोललं जातं, माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर. पुढे तोच इंग्रज अधिकारी बाबासाहेबांना प्रश्न विचारतो की बाळा, तू एवढ्या प्रश्नाची उत्तर सर्व पूर्ण प्रॉपर योग्य दिलीस, अजून एक प्रश्नाचं उत्तर मला तुझ्याकडून अपेक्षित आहे, देशील का? तो बोलला, हो साहेब, मी नक्की देईन. त्यावेळी तो इंग्रज अधिकारी विचारतो की बाळा भीमा, या पृथ्वीपासून सर्वात शेवटचा ग्रह कोणता? त्यावेळी डॉक्टर भीमराव मान खाली घालून अतिशय नम्रपणे त्या इंग्रज अधिकाऱ्याला म्हणतात की साहेब, ह्या पृथ्वीपासून शेवटचा ग्रह कोणता हे नक्कीच मला माहीत नाहीये, परंतु माझ्यासाठी ह्या वर्गामध्ये शेवटी पाण्याचा घडा जो माठ ठेवला आहे तो माझ्यासाठी शेवटचा ग्रह आहे. एवढी बिकट परिस्थिती त्यावेळी होती आणि ह्या बिकट परिस्थितीवर मात करत आपल्या काळजाच्या रक्ताचं पाणी त्याची लेखणी बनवत पुढे जगातील उत्तम अशा विद्यापीठांमध्ये सर्वोत्तम डिग्र्या घेतल्यानंतर आपल्याला संविधान रूपी असा एक महान ग्रंथ देणारे कोण तर आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नावच असं आहे की अगदीच हा ज्ञानाचा अथांग महासागर समजला जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे जाऊन शिक्षण आपल्या स्वतःच्या ज्ञानाच्या जोरावर जगातील सर्वोत्तम विद्यापीठांवर अतिउत्तम डिग्री घेतल्यानंतर राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरचे आपले, त्यांनी त्यांच्या पाठीवर थाप मारल्यानंतर जगातली सर्वोत्तम युनिव्हर्सिटी कोलंबिया युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी जाऊन त्यांनी शिक्षण पूर्ण करून ते भारतात पुन्हा आले. डॉक्टर बाबासाहेब जे कोण होते हे सांगण्यासाठी मी दोन चार उदाहरणं तुम्हाला आपल्याला समोर देत आहोत. तर बाबासाहेब कोलंबियातून त्यांचं शिक्षण घेऊन परत पुन्हा भारतात आले, परंतु त्यानंतर बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी त्या देशामध्ये, त्या अमेरिकेमध्ये निग्रो म्हणून म्हणवल्या जाणाऱ्या एका विशिष्ट समुदायातील बराक ओबामा व्यक्ती डॉक्टर बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी त्या जगाची आर्थिक महासत्ता असलेल्या देशाचा राष्ट्राध्यक्ष बनतो आणि पुढे जाऊन तो त्या कोलंबिया विद्यापीठाच्या मध्यभागी प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा बनवून त्या ठिकाणी एक वाक्य अधोरेखित करतो, the symbol of knowledge. आपण समजू शकतो की बाबासाहेब नक्की कोण होते आणि तेच बराक ओबामा ज्यावेळी आपल्या देशात येतात त्यावेळी ते आवर्जून सांगतात की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या देशात असते तर आम्ही त्यांना सूर्य म्हणून संबोधलं असतं. बाबासाहेबांमुळे अजून एक मी तुम्हाला जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगेन, 1970 हे दशक चळवळींचं दशक म्हणून समजलं जातं. आपला देश स्वतंत्र आला 15 ऑगस्ट 1947, परंतु आपल्या देशाने घटना स्वीकारली 26 नोव्हेंबर 1949 आणि 1950ला देशात शिक्षणाचं सार्वत्रिकरण झालं. त्या माध्यमातून या आपल्या खेडेगावातील वाण्याची, धनगराची, कुणब्याची, दलिताची, महाराची, मराठ्याची, शेतकऱ्याची आदी सर्व मुलं ही फुकटच्या शाळेमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका शाळेत शिकायला लागली. 1950ला शाळेत गेलेली मुलं पुढे जाऊन 1970ला ग्रॅज्युएट बनली आणि ग्रॅज्युएट झाल्यानंतर येथील चालत्या व्यवस्थेला प्रश्न विचारू लागली की ह्या आत्ताच्या चालत्या व्यवस्थेमध्ये आमच्या कुणब्यांचा. त्यानंतर मग त्यांनी या संदर्भात आपला मोर्चा जशा पद्धतीने आता आपण आपले समोर इथे मत व्यक्त करतो अशा पद्धतीने मोर्चाच्या माध्यमातून आपला आवाज उठवू लागलो. मी अधिक या ठिकाणी 100% नाही बोलत, मला माहिती आहे पुढे बऱ्याच जणांना बोलायचं आहे, अजून पुढे आपल्याला तहसील साहेबांना किंवा इतर मान्यवरांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं आहे. मी कोणत्याही व्यक्ती किंवा पक्षाविरोधात बोलण्यासाठी तर नक्कीच आलो नाही, पण निश्चितपणे या प्रवृत्तीबरोबर हा आमचा लढा आहे आणि ह्या प्रवृत्तीवर आमचं बोट आहे. ज्या ज्यावेळी महापुरुषांच्या बाबतीत हे शब्द आहे किंवा अशी वाक्यरचना उच्चारली जाईल, निश्चितपणे संभाजी ब्रिगेड तेवढ्याच ताकदीने रस्त्यावर उतरून ह्या व्यवस्थेला तेवढ्या ताकदीने प्रश्नोत्तर करेल.
आणि योग्य ते समाधान करून घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मी अधिकचा विचार न करता जाता जाता जगद्गुरु तुकोबाराय यांचं वाक्य नक्की सांगेल. तुकारामाने आपल्याला सांगितलेलं आहे, बरे झाले देवा कुणबी झालो, नाही तर दंडीची मेलो असतो. या ठिकाणी मी त्याच पंक्तीला अनुसरून बोलेल की बरे झाले देवा फुलेशाहू आंबेडकर विचारांचा पाईक झालो, नाही तर आम्ही सुद्धा दंडीची मेलो आहोत. एवढं बोलून मी इथेच सांगतो. जय जिजाऊ.